मकर संक्रांत हा सण दरवर्षी 14 जानेवारीलाच का साजरा केला जातो, तुम्हाला माहिती आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मकर संक्रांत हा सण दरवर्षी 14 जानेवारीला साजरा केला जातो. हा सण सूर्याच्या हालचालींशी संबंधित आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे वळतो. हिवाळा संपतो आणि दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. शास्त्रानुसार या दिवशी सूर्यप्रकाशामुळे शरीराला जीवनसत्वे मिळतात आणि ऊर्जा वाढते. शेतकरी या दिवशी नव्या पिकांची पूजा करतात, ज्यामुळे पृथ्वी आणि सूर्य याचा आदर केला जातो. लोक पवित्र ठिकाणी स्नान करतात, ज्यामुळे शरीर आणि मन शुद्ध होते. या सणाच्या दिवशी पतंग उडवतात आणि एकमेकांना तिळगुळाचे लाडू देऊन आनंद वाटतात. म्हणून मकर संक्रांत हा सण फक्त उत्सव नाही, तर निसर्ग, सूर्य आणि मानवजातीशी निगडीत एक वैज्ञानिक सण आहे. यासाठी हा सण दरवर्षी 14 जानेवारीला साजरा करण्यात येतो.